नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मुंबई उच्च न्यायालय भरती शिपाई किंवा हमाल 14/2/2024 शिफ्ट पहिली. चला तर प्रश्न पाहूया. प्रश्न पहिला, Select the appropriate article from the below option to complete the sentence. Mark no article required if there is no requirement of article in the given sentence. This song was very popular in dash dash 1980. त्याचं उत्तर आहे मित्रांनो द. प्रश्न दुसरा, खालील वाक्याचा संयुक्त वाक्यात प्रकारित अचूक प्रकार ओळखा. लोक स्तुती करतोत किंवा निंदा, आपण नेहमी प्रामाणिकपणे वागावे. खालील वाक्याचा संयुक्त वाक्य प्रकारातील अचूक प्रकार ओळखा. लोक स्तुती करतो किंवा निंदा, आपण नेहमी प्रामाणिकपणे वागावे. त्याचं उत्तर आहे मित्रांनो विकल्प बोधक. प्रश्न तिसरा, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. शब्द दिलेला आहे सार्थक, तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो विरुद्धार्थी निरर्थक. प्रश्न चौथा, खालील वाक्याचे नकारात्मक वाक्यात रूपांतर केलेले वाक्य ओळखा. खालील वाक्याचे नकारात्मक वाक्यात रूपांतर केलेले वाक्य ओळखा. वाक्य दिलेलं आहे पपई कच्ची आहे, तर याचं उत्तर आहे मित्रांनो पपई पिकलेली नाही. प्रश्न पाचवा, Select the most appropriate superlative degree of comparison option from the given option to complete the below sentence. This sweater is dash dash than that one. तर याचं उत्तर आहे मित्रांनो लेस एक्सपेन्सिव्ह. प्रश्न सहावा, Select the most appropriate form of present tense from the given option to fill the blanks for the below sentence. She dash dash three languages. त्याचं उत्तर आहे मित्रांनो स्पीक्स.
प्रश्न सातवा, Select the correct option with proper punctuation from the given sentence below. तिथं सेंटेन्स दिलेलं आहे, Jacob bought grapes, mangoes and purchase from the store. त्याचं उत्तर आहे मित्रांनो 4, Jacob bought grapes, mangoes and purchase from the stores. Select the most appropriate verb from the given option to fill in the blanks from the given sentence. Dash dash my cell phone and my laptop. त्याचं उत्तर आहे मित्रांनो I am selling. प्रश्न नववा, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. खालील वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. खाली वाक्य दिलेलं आहे, शिशुपाल श्रीकृष्णाकडून मारला जातो. शिशुपाल श्रीकृष्णाकडून मारला जातो. तर याचं उत्तर आहे मित्रांनो नवीन कर्मणी. प्रश्न दहावा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखायचा आहे. शब्द दिलेला आहे सहोदर. त्याचं उत्तर आहे मित्रांनो एकाच आईच्या पोटी ज्याचा जन्म झाला आहे असे. प्रश्न 11, वॉटर पोलो या पाण्यात खेळल्या डॅडॅस जाणाऱ्या खेळात असतो व सर्वजण एकसमान रंगाच्या टोप्या घालतात. खेळाडूचे दोन संघ असतात व त्यात एक गोलरक्षक असतो. त्याचं उत्तर आहे मित्रांनो 7. प्रश्न 12, ते पंजाबमधील एक राष्ट्रवादी व्यक्तित्व तसेच क्रांतिकारक गटाचे आघाडीचे सदस्य होते व ते विनवणीच्या राजकारणाचे टीकाकार होते. ते आर्य समाजाचे सक्रिय सदस्यही होते. हे वर्णन पुढीलपैकी कोणाशी निगडीत आहे? उत्तर आहे लाला लजपतराय. प्रश्न 13, खालीलपैकी कोणते वैद्यकीय साहित्य निसर्गाच्या तात्विक तत्वाशी संबंधित आहे? उत्तर आहे उपनिषद. प्रश्न 14, एअर इंडिपेंडंट प्रोफेशनल प्रणाली विकसित करण्यासाठी DRDOने कोणत्या कंपनीसोबत करार केला? एअर इंडिपेंडन्स प्रोफेशनल प्रणाली विकसित करण्यासाठी DRDOने कोणत्या कंपनीसोबत करार केला? उत्तर आहे L&T.
प्रश्न 15, खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी नमो शेतकरी महासन्मान योजना ही आर्थिक योजना सुरू केली आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो महाराष्ट्र. पेलेरोबॅचिया खालीलपैकी कोणत्या प्राणी प्रतुष्टीशी संबंधित आहे? उत्तर आहे मित्रांनो स्टेनोफोरा. प्रश्न 17, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने पुण्यात विधवागृहाची स्थापना केली? खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने पुण्यात विधवागृहाची स्थापना केली? उत्तर आहे पंडित रमाबाई. प्रश्न 18, खालीलपैकी कोणी पहिल्यांदा तलावाच्या पाण्यात मुक्त जिवंत पेशी शोधून काढल्या? प्रश्न 18, खालीलपैकी कोणी पहिल्यांदा तलावाच्या पाण्यात मुक्त जिवंत पेशी शोधून काढल्या? उत्तर आहे लेउनहुक. प्रश्न 19, आवर्तबीजीबद्दल पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? तर विधान इथं दोन दिलेले आहेत. एक विधान आहे आवर्तबीजामध्ये बिया फळामध्ये बंदिस्त असतात. दुसरं आहे वाक्य,
बरोबर.
सर्वात छोट्या आकाराच्या वोल्फिया वृक्षापासून ते नीलगिरीच्या उंच वृक्षापर्यंत त्यांच्या आकाराची व्याप्ती असते. त्याचं उत्तर आहे मित्रांनो हे दोन्ही बी बरोबर आहेत. प्रश्न 20वा, विधानसभेचे प्रमुख कोण असतात? विधानसभेचे प्रमुख कोण असतात? उत्तर आहे मुख्यमंत्री. प्रश्न 21, खालीलपैकी कोणती जोडी वैद्यकीय साहित्य आणि संबंधित त्यांच्या विकास कालावधीशी योग्य प्रकार जुळते? प्रश्न 21, खालीलपैकी कोणती जोडी वैद्यकीय साहित्य आणि संबंधित त्यांच्या विकास कालावधीस योग्य प्रकार जुळतात? तर इथं दोन दिलेले आहेत प्रकार. एक ऋग्वेदात संहिता इसवी सन 2500 ते 1500. दुसरा आहे संहिता, ब्राह्मण आणि उपनिषद यांच्या नंतरचा काळ इसवी सन 1500 ते 500. तर याचं उत्तर आहे मित्रांनो दोन्ही पण.
प्रश्न 22, बास्केटबॉल फेडरेशन ऑफ इंडियाची स्थापना डॅडॅसमध्ये झाली. बास्केटबॉल फेडरेशन ऑफ इंडियाची स्थापना डॅडॅसमध्ये झाली. उत्तर आहे 1950. प्रश्न 23, विधानसभेचे सदस्य डॅडॅसद्वारे निवडले जातात. विधानसभेचे सदस्य डॅडॅसद्वारे निवडले जातात. उत्तर आहे लोक. प्रश्न 24, हॉकी खेळाशी संबंधित खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? तर इथं विधान दोन दिलेले आहेत. एक, पेनल्टी स्ट्रोक म्हणजे संघाने निवडलेल्या आक्रमक खेळाडूने गोलावर मारलेला एकच शॉट. दुसरा आहे, गोलकीपर हा एकमेव विरोधी खेळाडू आहे जो पेनल्टी स्ट्रोकचा बचाव करू शकतो. तर याचं उत्तर आहे मित्रांनो, एक आणि दोन्ही हे बरोबर आहेत. प्रश्न 25, INA हे इम्फाळ आणि कोहिमामार्गे भारतावर आक्रमण करण्याचा प्रयत्न कोणत्या वर्षी केला? INA हे इम्फाळ आणि कोहिमामार्ग भारतावर आक्रमण करण्याचा प्रयत्न कोणत्या वर्षी केला? उत्तर आहे 1944. प्रश्न 26, 2020 ते 2021मध्ये State of India Environment Reporters 2023नुसार भारताने दररोज डॅडॅस घनकचरा तयार केला टनहून अधिक नगरपालिकेतील. उत्तर आहे 1,60,000. प्रश्न 27, गोदावरी नदीच्या बाबतीत पुढीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? सॉरी, योग्य आहे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो, एक आणि दोन्ही बरोबर आहेत. एक आहे, गोदावरी ही सर्वात मोठी द्विकल्पीय नदी प्रणाली आहे. दुसरी आहे, ती महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यातून उगम पावते आणि तिचे पाणी बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. प्रश्न 28, खालीलपैकी कोणता पर्जन्य छायेखालील प्रदेश आहे? प्रश्न 28, खालीलपैकी कोणता पर्जन्य छायेखालील प्रदेश आहे? उत्तर आहे दख्खनचे पठार. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि ज्यांना कोणाला PDF पाहिजे असेल त्याने टेलिग्राम जॉईन करा, तिथे तुम्हाला PDF free मिळेल.